गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज तारीख आहे 20 एप्रिल 2025 आणि रविवार आहे. मस्त वार आलेला आहे आणि आज आहे आमच्या कशेळी गावाची जत्रा, गावदेवी आईची जत्रा आहे आमची, गावदेवी आई, गावदेव महाराज. तर मग आता सकाळी सकाळी उठून झालो आहे मस्त रेडी आणि रेडी होऊन चाललो आहे मटण आणायला. तर मटण चिकन सगळं आणून देऊ आपण घरी. त्याच्यानंतर मग जाऊया आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी, मानपान करूया मस्त. गावदेव महाराज, गावदेवी आई, आपले जे घरचे कुलदैवत आहेत, सर्वांचा आशीर्वाद घेऊ जाऊन. आणि त्याच्यानंतर आज अजून एक काम आहे आपल्याला. माझी जी बेस्ट फ्रेंड आहे कृतिका, तर तिची हळद पण आहे संध्याकाळी आणि उद्या लग्न आहे. तर मग आज संध्याकाळी पालखीला, जी पालखी निघते गावदेवीची रात्री, तेव्हा जायला भेटते का माहिती नाही, का लेट जायला भेटते. पण आपण या ब्लॉगमध्ये जत्राचं पण तुम्हाला दाखवतो, आई माऊलीचं दर्शन वगैरे घेऊया आणि संध्याकाळी हळद पण कवरअप करूया. सगळे आपले फ्रेंड्स लोक भेटतील, त्यांना पण दाखवतो ब्लॉगमध्ये, मजा करूया. संध्याकाळी आपला मयूर भाऊ पण येणार आहे आपल्यासोबत हल्दीला. तर आता चाललो आहे, चला मटण वगैरे आणून देतो घरी आणि नंतर मग आपण आई माऊलीचं दर्शन घ्यायला जाऊया आणि मग राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. चला या. झालेलं आहे मटण घेऊन आता आणि आता हे सगळं पहिले घरी देऊ, मग परत ना जरा फ्रेश होऊ आणि मग जाऊ गावदेवी आईच्या मंदिरामध्ये. तर चला, आपले भाऊ वगैरे आहेत त्यांच्याबरोबर जायचं आता गावदेवी आईच्या मंदिरात. आणि आता गावातच आहे, मटण घ्यायला आलं. चला आता जाऊ. मटण चिकन सगळा घेतला एकदाच आणि आपले मयूर भाऊ आणि ते सगळे पण येणार आहेत. या चला. तर गाईज, आता आलो आहे गावदेवी आईच्या देवलाजवळ. तर चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ आपल्या आई माऊलीचं.
आई गावदेवी माते की
जय.
तर आता आई माऊलीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो आहे बकरा आणायला. तर आता मानपान द्यायला चाललेलो आहे. तर चला जाऊया बकरा घेऊन मानपान द्यायला. तर आता आम्ही चाललोय गावदेवाशी आणि आमच्या देवाऱ्यामध्ये नारळ फोडायसाठी, दर्शन घ्यायसाठी. तर आता जाऊन मानपान करूया गावदेवाचा, नंतर मग नारळ वगैरे फोडून पुढचा इथे दाखवतो तुम्हाला. आमचा नाना नाना बघा. जाऊया आता गावदेवाशी, मानपान करूया, दर्शन घेऊ गावदेवाचं. आणि मग आपले जे कुलदैवत आहेत घरातले, देवार आहे आपला, तिकडे दर्शन घेऊ. बजरंगबली, अजून आपली अग्निमाता आणि जेवढे पण आपले ग्रामदैवत आहेत सगळ्यांचं दर्शन घेऊ. चला. तर काय आता आलोय आम्ही गावदेवाशी. आता गावदेवाचं आपण दर्शन घेऊया, नारळ वगैरे फोडू म्हणजे मानपान करू आणि मग निघू पुढे. आणि आमच्या घराच्या खालीच आहे गावदेवाचं मंदिर, नवीन घर आहे आमचा तिथे. तर चला गावदेवांचं दर्शन घेऊ, गावदेव महाराजांचं, आणि मग निघू. चला. तर आता आपले नाना पण आलेत गावदेवाच्या इकडे दर्शन घेण्यासाठी. तर चला जाऊन दर्शन घेऊया.
गाईज, आता आम्ही आलोय गावदेवी आईच्या इथे दर्शन घेऊन, गावदेवाचे दर्शन घेऊन. आणि आमचे सगळे चिल्ली पिल्ली छोटी आमचे बघा. आणि आता आम्ही चाललो कुठे?
मंदिरात.
हा, तर आता आपले जे बाकीचे ग्रामदैवत आहेत सगळीकडे आपण दर्शन घेण्यासाठी चाललो. आणि आमचे बघा सगळे बारके चिल्ली पिल्ली. हाय करा, हाय करा सगळ्यांना.
हाय. हा बघा इथे पण आहे.
बघा, हे आमचा लक्ष, ही आमची रावी, युगा, शिवांश आणि निर्वी.
तुम्हाला कोंबडा बघायचा? कोंबडा बघायचा तुम्हाला?
तर चला जाऊया.
कोंबडा मंदिरात.
बाबूकडे कोंबडा आहे ना? कुठं आहे दाखव बाबू. हा, बाबूकडे कोंबडा आहे, दाखवतो तो तुम्हाला. दाखव रे बाबूचा कोंबडा बघा. नको सोडू, चला आपण जाऊ आता. आणि बघा आपले सगळे भाऊ, आता चाललो आम्ही आपल्या अग्निमातेच्या देवळामध्ये दर्शन घेण्यासाठी. हा, ही बहीण नाही भाऊ. काय आता आम्ही आलो आमच्या देवाऱ्यात, कुलदैवत आमचे पाटील कुटुंबाचे. तर आता देवांचा मानपान करू आणि मग जाऊ आपण पुढे. तर आमचे पाटील परिवाराचे सर्व कुलदैवत आहेत. आज बजरंगबलीच्या देवळात आलो आम्ही आणि नाना आणि नानी आतमध्ये, त्यांना माहिती नाही आम्ही आलो इथे. चला आता. नमस्कार, इकडे बघा ब्लॉग चालू आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय बजरंगबली.
जय बजरंगबली. तर आता आलोय बामण देवाशी, आपली गँग आधीच आहे इकडे सगळी.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तर काय आता सगळीकडे दर्शन घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला बोललो होतो आपले भाऊ येणार आहेत घरी, तर आता आलेले आहेत. आता बसतो त्यांच्याबरोबर जेवायला मस्त. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता पालखी आहे, मग पालखीला जाऊ. पालखी जी गावात मिरवतील पालखीला जाऊ, नंतर मग जाऊ आपण कृतिकाच्या हल्दीला. तर आता चला आपल्या भाऊ लोकांना भेटवतो तुम्हाला मी. चला, ब्लॉग चालू आहे आपला. नमस्कार. आणि मॅच पण लावलेले आहे.
आता बसलो आम्ही जेवायला. बघा मटन चिकन सगळा.
जेवून रातच्या जत्रेन जाऊ.
जत्रेत ना हल्दीत जायचं आहे आपल्याला संध्याकाळी.
हल्दीन आलो, जत्रेन जाऊ ना.
हां.
Single double.
चला तर आम्ही जेवतो मग जेवण चिंगळ्या बोले.
सिंगल डबल केला. शिंगड्या म्हणे.
तर आता जेवण तुम्हाला भेटतो. चला चला, बाय बाय.
शिंगड्या म्हणे.
कू. तर गाईज आता आपले भाऊ लोक सगळे गेलेत घरी, जेवण वगैरे झालाय आणि वाजलेत 4:30. तर 2-3 तास मस्त झोप काढतो. त्याच्यानंतर मग आपली गावदेवीची पालखी आहे, पालखीला जाऊया आणि तिकडून मग डायरेक्ट हल्दीला जाऊया. तर चला जरा आराम करतो, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट संध्याकाळी 7-8 वाजता. चला तर गाईज आता संध्याकाळ झाले न, तयार वगैरे झालं, मस्त आंघोळ बिंघोळ करून कपडे चेंज केले आणि आता चाललोय गावामध्ये. बघू आता जर पालखी निघाली असेल तर पालखीचं तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये, नाहीतर मग डायरेक्ट हल्दीला जाणार आहे कृतिकाच्या. मयूर भाऊ आणि हर्ष भाऊ पण येतोय. तर आता पुढं काय ते तुम्हाला दाखवतो. जत्रा जराशी भरली असेल आता लवकरच, कारण आता जत्रा भरचा टाईम 8-9 वाजताचा आहे, तेव्हा लोक जास्त असतात. पण मी आता निघालो 7 वाजताच. तर बघू जत्रा भरली असेल तर जत्रा पण दाखवतो, नाहीतर मग आपण डायरेक्ट जाऊ हल्दीला, हल्दीला नाचू वगैरे, नंतर मग ब्लॉग एंड करू. चला या. काहीच बघा अशी जत्रा भरलेली आहे आणि पार पुढपर्यंत भरलेली आहे. तर आता मी काय जत्रेमध्ये फिरत बसत नाही आणि आता कामं पण आहेत आपल्याला. तर तिथपर्यंत एकदम पार भरले सगळे पाळणे वगैरे आहेत बारीक पोरांसाठी आणि खेळण्या वगैरे सर्व आहे. जशी जत्रा असते तशी जत्रा आहे. आता जायचं हल्दीला, तर आता आम्ही निघतो घरी सामान देऊन, मग आपण हल्दीला भेटू कृतिकाच्या. चला या. तर काय मी तुम्हाला पालखीचं दाखवणार होतो, पण पालखी काही निघाली नव्हती. तर आम्ही आलो डायरेक्ट निघून हल्दीला. तर समोरच बसले बघा नवरीबाई, बघते बघा कशी इकडं. तर आता तिला जाऊन भेटू, गोड वगैरे भरू, हल्दीत जरा वेळ नाचूया, नंतर मग जेवून बिवून डायरेक्ट घरी जायला निघूया. तर मग आता चला नवरीला जाऊन भेटतो मी पुढं जाऊन. तर गाईज आता सगळं झाल्यानंतर आलेलो आहे घरी. रात्रीचे वाजलेले आहेत 1 आणि आता लग्नाला म्हणजे हल्दीला पण जाऊन आलो, जत्रा पण झाली, सगळं तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आता मी ठेवतो एवढाच. आता जाम झोप आलेले आहे, तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, जय श्रीराम. चला गुड नाईट.